नमस्कार, Manjiris Recipeमध्ये आपण बाळंतीसाठीचे पदार्थ पाहत आहोत. आज आपण जो पदार्थ करणार आहोत तो खूप जुना आहे आणि बाळंतीला दूध देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. आज आपण करणार आहोत मेथी दाण्यांचं सूप. त्यासाठी पाववाटी मेथ्या 7 ते 8 तास पाण्यात भिजवून घेतल्या. त्यानंतर एका भांड्यात 7-8 वाटी पाणी घेतलं आणि भिजवलेल्या मेथ्या पाण्यामध्ये घालून चांगलं 5-7 मिनटं उकळून घेतलं. हे उकळलेल्या मेथ्या आपण गाळून घेतल्या. ह्या शिल्लक राहिलेल्या मेथ्यांची आपण पुढच्या रीलमध्ये रेसिपी करणार आहोत. पितळेच्या भांड्यात 2 चमचे तूप तापवले, त्यात अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता घातला आणि मेथ्या शिजवलेलं पाणी घातलं. चवीनुसार आपण ह्याच्यात सेंधव मीठ घातलेलं आहे आणि अर्धा टीस्पून साखर. उकळून घेतलं. गरमागरम मेथ्यांचे सूप तयार.